मुंबईकरांच्या जीवनाचा अविभाज्य भाग असलेला आवडीचा खाद्यपदार्थ आणि गरिबांचा घास अशी ओळख असलेला vadapav आता महागणार आहे. vadapav महागण्याचं कारण काय, पाहूयात हा स्पेशल.
मुंबईत आल्यावर कोणीही उपाशी पोटी झोपत नाही, याचे कारण म्हणजे vadapav. मुंबईत हजारो लोक vadapav खाऊन दिवस काढतात, परंतु आता हा vadapav महाग होणार असल्यानं सर्वसामान्यांच्या खिशाला फटका बसणार आहे. मंगळवारपासून नरम पावाचे दर वाढवण्याचा निर्णय बदलापूरकर बेकरी असोसिएशनने घेतलाय. का महागला vadapav? गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात सहा पावांची लादी बारा रुपयांना मिळत होती. मे दोन हजार चोवीस मध्ये पाव लादीची किंमत पंधरा रुपयांवर पोहोचली. आता त्यासाठी वीस रुपये खर्च होणार आहे. वर्षभरात पाव लादीची किंमत ऐंशी टक्क्यांनी वाढली. शिवाय बेसन, तेल, हिरवी मिरची, कांद्याचे भावही वाढले. त्यामुळे एका वडापावसाठी तीन ते चार रुपये जादा मोजावे लागणार असल्याचं vadapav विक्रेत्यांचं म्हणणं आहे.
अभी मैदे का रेट महंगा हुआ है, तेल का रेट महंगा हुआ है, महंगाई की वजह से भाव बढ़ा हुआ है.
पाव का भाव बढ़ने से ना vadapav का भी भाव बढ़ सकता है, तीन से चार रुपये तक बढ़ सकता है, क्योंकि अभी पाव का भाव धीरे धीरे बढ़ते जा रहा है. पहले पंद्रह रुपया था, अभी अठारह रुपया बीस रुपया कर दिया एक लादी के पीछे. इसके वजह से पाव का भाव बढ़ सकता है.
सकाळच्या नाश्त्यापासून अगदी जेवणातही अनेक जण पाव खाणं पसंत करतात. vadapav आणि पावभाजी ही मुंबईकरांची आवडती डिश. आता तेच महाग झाल्यानं वडापाववरचं पोट असलेल्या लोकांनी काय प्रतिक्रिया दिल्या ते पाहूया.
महागाईमुळे ते वाढवत गेले ना, कांदे बटाटे पण वाढले, त्यामुळे बटाट्याचा भाव वाढल्यामुळे याचा पावचा वाढला, पावाचा पण भाव वाढला आहे, त्याच्यावर प्लस जी एस टी लावतायत, मग वाढणारच ना. तर खाणारे लोक आहे सामान्य खाणारच, त्यांच्याशिवाय त्या याच्या पुढे त्यांचा काय पर्यायच नाही त्यांना.
आधीच महागाई आकाशाला भिडली, त्यात वडापावही महागल्यानं खायचं काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय.
अनेक नागरिक हे आपलं जीवन वडापाववर जगत असतात, मात्र आता सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला फटका बसणार असल्याचं पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये याच वडापावच्या दरामध्ये वाढ होणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. कॅमेरामॅन कविता गिरीसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.